नमस्कार, मी रुपाली. रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. क्रमांक एक, ukdicheModak करण्यासाठी नवीन तांदूळ वापरावा. नवीन तांदळाला चिकटपणा चांगला असतो, त्या पिठाची उकड छान बनते. क्रमांक दोन, मोदकाच्या पिठासाठी आंबेमोहोर, इंद्रायणी आणि बासमती तांदूळ समप्रमाणात घ्यावे. एकट्या बासमती तांदळापासून बनवलेले मोदक कडक होतात किंवा नुसत्या आंबेमोहोर तांदळात घरचा भाताचा तांदूळ एकत्र करावा. क्रमांक तीन, तांदूळ हलक्या हाताने धुवून घ्या. खूप चोळून धुवू नये, अन्यथा पिठाला आवश्यक असलेला चिकटपणा कमी होतो. क्रमांक चार, पंधरा ते वीस मिनिटं तांदूळ निथळत ठेवावा. नंतर घरात सावळीत सुती कपड्यावर तो वाळवून घ्यावा, पण उन्हात नाही. क्रमांक पाच, तांदूळ पूर्ण वाळल्यावर तो बारीक दळून आणावा. मिक्सरला दळू नये. दळून आणल्यावर पीठ वापरण्याआधी चाळणीने चाळून मगच वापरावे. क्रमांक सहा, मोदकाचे सारण करण्यासाठी ओला नारळ खवळून घ्यावा. नारळ वापरण्याआधी तो चांगला आहे की नाही हे तपासण्यासाठी नारळाचे पाणी पिऊन बघावे, अन्यथा सारण बिघडू शकते. क्रमांक सात, खवळलेला नारळ वाटीने मोजून घ्यावा आणि त्याच्या अर्धा गूळ घालावा. क्रमांक आठ, गूळ खोबऱ्याचे मिश्रण एकत्र करून ठेवावे आणि पंधरा मिनिटं एकजीव होऊ द्यावे. क्रमांक नऊ, सारण करायला लोखंडी कढई वापरा, त्यामुळे सारणाला विशिष्ट खमंग चव येईल. क्रमांक दहा, सारण साजूक तुपावर करावे. आवडत असल्यास त्यात खसखस घालावी. क्रमांक अकरा, सारण कोरडे होईपर्यंत मंद आचेवर परतून घ्यावे. कढईत ओलावा दिसेनासा झाला म्हणजे सारण तयार झाले असे समजावे. क्रमांक बारा, सारण ओलसर किंवा सैल वाटले तर त्यात दोन चमचे तांदळाची पिठी घालावी आणि सारण जास्त कोरडे वाटले तर दोन चमचे दूध घालावे आणि पुन्हा थोडेसे परतून घ्यावे. क्रमांक तेरा, सारण थोडे ओलसर वाटले तरी हरकत नाही. मोदक उकडून झाल्यावर ते व्यवस्थित लागते. क्रमांक चौदा, सारण नीट शिजले गेले पाहिजे, नाहीतर मोदक वाफवताना पाणी बाहेर येते. क्रमांक पंधरा, सारण थंड झाल्यावरच त्यात वेलची, जायफळ पावडर घालावी. गरम असताना घातली असता तिचा सुवास लागत नाही.
क्रमांक सोळा. तयार झालेल्या सारणात खोबऱ्याचा एखादा तुकडा किंवा नारळाच्या किसीचा केस येता कामा नये, अन्यथा मोदक वळताना त्या सारणामुळे मोदक फुटू शकतो. क्रमांक सतरा. उकड काढण्यासाठी खोलगट आणि जाड बुडाचे भांडे वापरावे. क्रमांक अठरा. उकड काढण्यासाठी पिठाच्या दीडपट पाणी उकळून घ्यायचे. पिठाला चिकटपणा किती असेल त्याचा अंदाज सुरुवातीला येत नसेल तर उकळलेल्या पाण्यातून अर्धी वाटी पाणी बाजूला काढून ठेवा. पिठी घालून उकड काढताना पिठी कोरडी वाटल्यास ते अर्धी वाटी पाणी घालावे. क्रमांक एकोणीस. नव्या तांदळाला चिकटपणा जास्त असल्याने पाणी मोजून वापरून घ्यावे लागते, तर जुन्या तांदळाचे पीठ असल्यास जास्त पाणी लागते. क्रमांक वीस. उकड काढताना अर्धे पाणी आणि अर्धे दूध वापरले तर मोदक पांढरे शुभ्र होतात आणि उकड मऊ राहते. क्रमांक एकवीस. उकड काढताना तूप टाकावे, त्यामुळे मोदकांना छान लकाकी येते आणि मोदक वळताना पिठी हाताला चिटकत नाही. मात्र तूप हे प्रमाणात टाकावे, नाहीतर तूप जास्त झाल्याने मोदक वाफवताना फुटतात आणि तूप कमी झाले तर वाफवून झाल्यावर चिवट होतात. उदाहरणार्थ एक वाटी पिठाला अर्धा चमचा तूप उकड करताना घालावे. क्रमांक बावीस. उकड करताना चिमूटभर मीठ आणि चिमूटभर पिठीसाखर घालावी. यामुळे देखील छान चव आणि लकाकी येते. क्रमांक तेवीस. दूध पाणी उकळल्यावर त्यात तांदळाची पिठी घालावी. मोदकासाठी उकड मऊ होणे गरजेचे असते. उकड कोरडी वाटत असल्यास गरम पाण्याचा हबका मारावा आणि मिश्रण एकत्र केल्यावर दोन तीन मिनिटे झाकण ठेवून दणदणीत वाफ काढावी. क्रमांक चोवीस. वाफ काढून झाल्यावर उकड एका परातीत काढून घ्यावी. नंतर एका वाटीच्या साहाय्याने पिठाच्या गुठळ्या मोडून घ्याव्यात. त्यात एकही गुठली राहणार नाही याची काळजी घ्यावी. क्रमांक पंचवीस. गुठळ्या मोडून झाल्यावर गरम पीठ मळण्यासाठी गार पाण्यात हात लावून पीठ मळावे, जेणेकरून चटका लागणार नाही आणि उकड मऊ लुसलुशीत मळता येईल. क्रमांक सव्वीस. उकड तयार झाली की नाही हे ओळखण्यासाठी एक गोळा तयार करून घ्यावा आणि त्याला बाजूने दाबून बघावे. त्या गोळ्याला भेग पडत नसेल तर उकड व्यवस्थित तयार झाली असे समजावे.
क्रमांक सव्वीस. मोदक लगेच वळणार नसाल तर उखळ ओल्या कपड्याने किंवा भांड्याने झाकून ठेवावी. क्रमांक अठ्ठावीस. मोदक करताना जेवढे मोदक वळले जातील तेवढीच उखळ घ्यावी. बाकीची पुन्हा झाकून ठेवावी. घेतलेले पीठही पुन्हा मळून घ्यावे.
टीप क्रमांक एकोणतीस. उकडीचा छोटा गोळा करावा. तो तांदळाच्या पिठीत बुडवून घ्यावा. पिठीच्या साहाय्याने पारी तयार करावी. खोलगट वाटी करून घ्यावी. तांदळाच्या पिठामुळे पारी करणे सोपे जाते. क्रमांक तीस. पारी मध्ये थोडी जाडसर आणि बाजूला पातळ असावी, म्हणजे मोदक फुटत नाही आणि कळ्या सुबक येतात. क्रमांक एकतीस. पारीत सारण भरताना प्रमाणात भरावे, कमी नाही व जास्तही नाही. क्रमांक बत्तीस. पारी करताना अंगठा आणि बाजूच्या दोन बोटांचा वापर करावा. चिमटेने पारीला कळी पाडावी आणि बाजूच्या दोन बोटांनी खालपर्यंत व्यवस्थित आकार द्यावा. नंतर त्या पाकळ्या जवळ करून मोदकाचे टोक काढावे. क्रमांक तेहतीस. जर हाताने खोलगट पारी करता आली नाही तर पारी लाटूनही करता येईल. ती बाजूने पातळ व मध्यभागी जाडसर ठेवावी. क्रमांक चौतीस. मोदक करताना अधेमधे हात धुवून घ्यावेत, नाहीतर बोटांना लागलेली उखड कोरडी पडून पुढच्या मोदकाची पारी फाटू शकते. क्रमांक पस्तीस. मोदक लगेच वाफवणार नसाल तर त्यावर ओले सुती कापड टाकावे, त्यामुळे मोदक कोरडे पडणार नाहीत. क्रमांक छत्तीस. मोदक वाफवण्यासाठी चाळणी किंवा इडली पात्र वापरावे, मात्र मोठे छिद्र असलेली चाळणी वापरू नये. क्रमांक सदोतीस. मोदक वाफवताना हळदीचे पान वापरावे, त्यामुळे मोदकाला छान वास आणि चव येते. मोदक वाफवायला ठेवण्याआधी पानाला तुपाचा हात लावून घ्यावा, म्हणजे मोदक चिकटणार नाहीत. क्रमांक अडोतीस. मोदक वाफवायला ठेवताना चिकटणार नाही तर अशा बेताने ठेवावेत. मोदक कोरडे झाले असतील तर ते पाण्यात बुडवून मग वाफवायला ठेवावेत, म्हणजे मोदकाला तडा जाणार नाही. क्रमांक एकोणचाळीस. मोदक पात्रातील पाणी उकळल्यावर मोदकाची चाळणी वाफवायला ठेवावी. क्रमांक चाळीस. दहा मिनिटात मोदक छान शिजतात. ते तयार झाले आहे की नाही हे पाहण्यासाठी मोदकाला ओला हात लावून बघावा. मोदक हाताला चिकट लागत नाही तर तो तयार झाला असे समजावे. सर्व tips तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन माहितीसाठी रुपाली पाककला या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.